डिलिव्हरी बॉय म्हणून आलेल्या तरुणानं घरात घुसून आपल्यावर लैंगिक अत्याचार केला अशी तक्रार एका पंचवीस वर्षीय तरुणीनं कोंढवा पोलीस ठाण्यात दिली होती. दोन जुलै रोजी हा संपूर्ण प्रकार घडला होता आणि त्यानंतर पोलीस यंत्रणा कामाला लागली होती. पोलिसांच्या तपासातून धक्कादायक माहिती समोर आली. ज्या डिलिव्हरी बॉय विरोधात या तरुणीनं तक्रार दिली होती तो दुसरा तिसरा कोणी नसून या तरुणीचा मित्रच असल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर खोटी तक्रार देणं या तरुणीच्या अंगलट आलं. पोलिसांनी तिच्या विरोधातच कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणानंतर जुना वचपा काढण्यासाठी किंवा बदला घेण्यासाठी खोटी तक्रार देणं महागात पडू शकतं हे या निमित्तानं समोर आलंय. नेमकं काय घडलं पाहूयात.
दिवस बुधवारचा, तारीख दोन जुलै. पंचवीस वर्ष वय असलेल्या सॉफ्टवेअर इंजिनियर तरुणीने कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आणि एकच खळबळ उडाली. डिलिव्हरी बॉय म्हणून आलेल्या एका तरुणाने घरात घुसून लैंगिक अत्याचार केल्याचं तिने तक्रारीत म्हटलं होतं. हा प्रकार समोर येताच मोठा गदारोळ उडाला होता. पोलिसांवर टीका सुरू झाली. डिलिव्हरी बॉय म्हणून आलेला तरुण कोण होता, कुठून आला होता, पार्सल काय आणलं होतं, सोसायटीतले सुरक्षारक्षक काय करत होते, अशा चारी बाजूने पोलीस तपास करत असताना या प्रकरणात एक भलताच ट्विस्ट आला. ज्या डिलिव्हरी बॉयने आपल्यावर लैंगिक अत्याचार केला अशी तक्रार या तरुणीने दिली होती, तो तिचा मित्रच निघाला. दरम्यान जेव्हा ही घटना उघडकीस आली होती तेव्हा पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली पाहूयात.
कोंढवा पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेचे कलम चौसष्ट सत्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास निर्भया वयवर्ष बावीस ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाहीये, मी पेन विसरलो, कृपया आपण पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला. त्याचा तपास चालू आहे.
सर, काय त्यांनी चिठ्ठी
त्याच्यामध्ये या या बाबतीत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती, फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते, त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही तपासलेला आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे, ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की मी पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली, लीक केली तर मी सदरचा फोटो व्हायरल करेल. या बाबतीत निर्भया ह्या साडेसात नंतर शुद्धीवर नसल्यामुळं त्या बाबतीत त्या निश्चित सांगू शकल्या नाहीत, परंतु फोरेन्सिक एक्सपर्ट्स यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी कोणता स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापरलं जेणेकरून त्या बेशुद्ध पडल्या याबाबत विश्लेषणांती ठोस माहिती आपल्याला.
दोन जुलै रोजी हा सर्व प्रकार घडला आणि तीन जुलै रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुणे दौऱ्यावर होते. इतकंच नाही तर ज्या कोंढवा परिसरात अमित शहांचा नियोजित कार्यक्रम होता त्याच परिसरात ही घटना घडली होती. तर दुसरीकडे या घटनेवरून पुणे पोलिसांवर टीकेची झोड उठली होती. बंदोबस्तही व्यवस्थित पार पाडायचा आणि लैंगिक अत्याचार प्रकरणातील या आरोपीलाही पकडायचं असं दुहेरी आव्हान पोलिसांसमोर होतं. आरोपीला पकडण्यासाठी पुणे शाखेची वेगवेगळी पथकं तयार केली होती. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह पाचशे पोलीस या गुन्ह्याच्या तपासासाठी अहोरात्र काम करत होते. हे सुरू असताना ज्या तरुणीने लैंगिक अत्याचाराची तक्रार दिली होती ती मात्र उघड्या डोळ्यांनी हे सगळं पाहत होती. या प्रकरणातील सत्य सांगण्यासाठी ती एकदाही पुढे आली नाही. तर ज्या तरुणावर लैंगिक अत्याचाराचे आरोप करण्यात आले होते तो देखील अनभिज्ञ होता. लैंगिक अत्याचाराच्या ज्या काही बातम्या सुरू आहेत त्या आपल्याविषयी असतील याची त्याला पुष्टीशी कल्पना नव्हती. मात्र असं असतानाही पोलिसांनी शोध घेऊन अखेर या घटनेमागचं सत्य समोर आणलंच. शेकडो सीसीटीव्ही कॅमेरे आणि तांत्रिक तपास करत पोलिसांनी एका तरुणाला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे जेव्हा चौकशी केली तेव्हा पोलीसही चक्रावून गेले, कारण हा तरुण डिलिव्हरी बॉय नसून तिचाच मित्र असल्याचं समोर आलं. गुंतागुंतीचं हे प्रकरण पाहून पोलिसांनी डोक्यावर हात मारून घेतला. पोलिसांनी या दोघांनाही समोरासमोर बसवून चौकशी केली तेव्हा लैंगिक अत्याचार झाला नसल्याचं समोर आलं. पोलिसांनी यातील तरुणाला नोटीस देऊन सोडून दिलं. मात्र खोटी तक्रार दिली म्हणून या तरुणीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. खरं तर या तरुणीनेच आपल्या मित्राला घरी बोलावलं होतं. घरी आल्यानंतर त्याने तिच्याकडे शारीरिक संबंधासाठी आग्रह धरला, मात्र ती नकार देत होती. ती नकार देत असतानाही त्याने जबरदस्ती केली. याचाच राग तिला आला होता आणि या रागातून तिने आपल्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची तक्रार दिली होती. ही खोटी तक्रार तिच्या चांगलीच अंगलट आली आहे. पोलिसांनी तिच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. यानंतर कुणीही खोटी तक्रार देऊ नये, कायद्याचा दुरुपयोग करू नये यासाठी पोलिसांकडून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.